झाली आई आंघोळ? हो हो, झाली ना आंघोळ गिंगोळ झाली. काय करून राहिले, काय बनवतं? हा, काही काम असन तर सांग ना, मी बनवू लागतो. बसल्या बसल्या बोर होऊन राहिली मी. सांग, काही बनवायचं आहे काय? नाही आई, काही नाही बनवायचं आहे. बस ना तू, आराम कर. आता माया घरी आली तर आराम करणं, काही इथंही कामच करतं काय? गमत नाही गमत नाही. मस्त पाय टीव्ही गिवी पाय तिकडे हॉलमध्ये जाऊन. बनवतो मी स्वयंपाक. बनवतो गिनवतो तू, पण एकटीले जास्त काम होईन ना, म्हणून म्हणून राहिली. सांग मले दोन तीन कामं कोणते असन तर. हा, पीठ भिजवा लागते काय, का काही भाजीपाला कापकूप करा लागते? हा, काही असन तर सांग बरं, करू लागतो. आई, काही नाही करा लागत, बनवतो ना मी स्वयंपाक. हा, वरण भात बनवतो. वरण भात बनवाले काय टाइम लागते काय? कुकरमध्ये ठेवून देतो, पकत राहते. आणि मग भेंडीची भाजी बनवतो आणि पोळ्या बनवतो आपल्यासाठी. आणि जवई वा जवई काय उपाशीच गेले काय मग ड्युटीवर? त्याले तसंच पाठवलं काय? नाही हो आई, उपाशी कायले गेले, जेवण खावण करूनच जाते. आता आलूचे पराठे बनवून दिले ना त्याले गरम गरम दोन तीन. हा काय, आता मी मस्त स्वयंपाक बनवतो, जेवण खावण करा आणि आराम करा. उद्या गिद्या जाऊ मग घुमाले. आता आहे ना तुम्ही 8 दिवस? नाही व, 8 दिवस एवढे दिवस नाही थांबत आम्ही, 2-4 दिवस थांबतो आणि जाईन मग गावाले. थांबलोही असतो पण गण्याले आणलं नाही ना, त्याची शाळा पडून म्हणून. अन काल त्या बाबाचा फोन आला होता, तर म्हणत होते लय रडून राहिला म्हणते गण्या, आईजवळ जावाचं आहे, आजीजवळ जावाचं आहे, नेऊन द्या दादा, नेऊन द्या दादा, लय रडून राहिला म्हणते तो. काय आई, काय म्हणत होती तू? आता मी येतो तर 4-5 दिवस राहीन, 5-7 दिवस राहीन, आणि आता म्हणतो का मी 2-3च दिवस राहीन. नाही बा, अशी नको करत जाऊ, मस्त आता हप्ताभर थांब, मी मस्त तुले घुमाले नेईन. यायले पहिलेच सांगून ठेवलं मी. आता आई, वहिनी आणि मावशी येते म्हटलं, 8 दिवस राहणार आहे तर मस्त घुमाले जाईन म्हटलं आम्ही. मी न प्लॅनिंगही करून ठेवली कुठं कुठं जाऊ म्हणून. जाऊ ना तर जाऊ दोन एक ठिकाणी. हा, आता 8 दिवस थांबन तर तिकडे हा घरी वाका होते ना स्वयंपाकाचा. आणि गण्या काय माहीत कसा राहते काय राहते, हा त्याला पाहा लागते ना बाई. हेच तर नाही पटत मग आई, पहिलेच सांगितलं होतं ना का 8 दिवसासाठी या, मस्त आपण घुमा फिरायला जाऊ आणि तुमच्या बरोबर मले घुमाले भेटते. आणि हे नेते काय मले नेत नाही ना, हा नेत नाही मले घुमाले. रविवार दिवस मस्त आराम करत राहते, एखाद्या दिवशी नेते नाही तर आरामच करते, आराम करू दे म्हणते मले. मग मी कुठं जात नाही घुमा फिराले. आणि माई ननद आहे तर तिच्या संगही नाही जात मी.
हो तर जाऊ ना, मी नाही थोडी म्हणून राहिले, जाऊ 2-4 ठिकाणी. बरं तू ऐकतच नको जात जाऊ ना, तू याच मतानं करत जाय. येतच काय ले मग? आ येत नको जात जाऊ 2 दिवसासाठी. मी येतो तर मी कशी 8 दिवस थांबतो. हा सुट्ट्या काढायला लावतो ना, 8 दिवस थांबतो मी. आणि तुम्ही काय थांबू नाही शकत काय? हा ड्युटीवर थोडी जा लागते, वावरातच जा लागते ना. मग 8-10 दिवस बाबा पाहू नाही शकत काय वावरात? आता कोणते काम आहे? गहू हरभरा पेरून तर आली तू. आ आणि आता कापूस वेचाच आहे तर फुटू दे ना चांगल्यानं कापूस, मग सांगजो बाया एक कायानं. <laughs> अरे बापरे, आला रिंकूले राग. बरं ठीक आहे, थांबन थांबन 4-5 दिवस थांबन. बरं ठीक आहे, थांब जा. आता मी लवकर लवकर स्वयंपाक बनवतो, जेवण खावण करू आणि जाऊ मग घुमाले. अमाय तू तर उद्या म्हणून राहिली ना, आणि आता म्हणतो आजच जाऊ घुमाले. हो म्हणत होती मी उद्या, पण आता तूच तर म्हणतो 4-5 दिवस थांबतो, 2-4 दिवस थांबतो. हा मग घुमाले नाही भेटणार तुम्हाले. मी तर चालली जाईन इच्छा इथं यायच्या संग, पण तुम्ही मग येत नाही ना लय लय दिवस. तर आज मस्त जाऊ इकडे महालक्ष्मीच्या मंदिरात घुमाले. कुठं कुठं चालतं मग आज घुमाले? इथं जाऊ आई, जवळपास कोराडी माता मंदिर. जवळपास म्हणजे तरी किती वेळ लागते जावाले? जावाले काय 1 घंटा लागते इथून जावाले, ऑटोनं गेलो तर. बापरे, 1 घंटा लागते तरी म्हणतं जवळपास. तर मग आता सिटीत लागतेच तेवढा टाईम. आ ट्रॅफिक नाही राहत काय, त्याच्यानं लागते वेळ. नाही तर बाईकवर जास्त टाईम नाही लागत. आता आपण ऑटोत जाऊ तर ऑटोले टाईमच लागते जावाले. मी लवकर लवकर स्वयंपाक बनवतो, तुम्ही तयारी वयारी करा, मग जेवण खावण करू आणि निघून जाऊ. बरं ठीक आहे ना, सांगतो मग यायले. हो आई सांगून दे ना, मावशीले ना वहिनीले सांगून दे. हो हो. झाली शांताबाई तयारी? तयारी काय हो, मले कोणती तयारी करा लागते, मी अशीच दिसतो. तयारी करन तरी अशीच दिसतो आणि नाही करणार तरी अशीच दिसतो. अव चंद्रकला, रिंकू पाय मी बी रिंकू म्हणून राहिली. बबिता आज घुमाले जा लागते आपल्याले. घुमाले कुठं हो शांताबाई, कुठं जा लागते घुमाले? काय म्हटलं गड्या रिंकून, काय तरी नाव घेतलं, बरंच काही नाव घेतलं तिनं, आठवण करू दे सांगतो मग. महालक्ष्मी जगदंबा मंदिर म्हणे बा. अच्छा अच्छा आई, ते म्हणत असन कोराडी महालक्ष्मी जगदंबा मंदिर. मस्त आहे आई, लय मोठं मंदिर आहे, तुम्ही पाहाल ना तर पाहतच राहाल. अन आपण गेलो नाही तर मस्त मन लागते तिथं. हा असं वाटते तिथंच बसून राव, तिथंच राव, म्हणजे घरी यायची इच्छाच नाही होत, एवढं मस्त गमते. मी गेली होती एक वेळा.
हा काय व, म्हणजे लय मोठं मंदिर आहे काय? हो मावशी, मंदिर आहे, गार्डनही आहे अन मस्त आहे. तुम्ही पाहाल ना आता तर पाहिजा, तुम्हालाही मस्त गमन तिथं. पूर्ण दिवस घुमतो म्हटलं ना तर एक दिवस कमी पडन आपल्याला, एवढं मोठं मंदिर आहे. अन बाजूलेच रामाचं मंदिर आहे. हा काय, म्हणजे तिथच्या तिथंच जवळ जवळ? हो, तिथच्या तिथंच जवळ जवळच आहे, तिकीट काढून जावं लागते. मी गेलती तेव्हा 30 रुपये तिकीट होते, पण आता माहित नाही किती आहे काय आहे, तर वाढलं सन 5-10 रुपये. हा काय शांताबाई, तू नाही गेली काय कधी पावाले? नाही हो, आली गेली मी नागपुरात, पण गेलीच नाही कधी. नेलंच नाही ना रिंकून. कधी मॉलमध्ये नेते, कधी पिक्चर पाहायला नेते, कधी पाणीपुरी खायला नेते, कधी मार्केट घुमायला नेते, हा कधी गार्डनमध्येच घेऊन जाते. हा दीक्षाभूमीला गेली मी 4-5 वेळा गेले. आणि जवळजवळचे काही गार्डन आहे तिथेही नेलं तिनं, लय वेळा घेऊन गेले, पण तिथं नाही गेली बा. दूर आहे म्हणते ना, नागपूरच्या बाहेर आहे म्हणते, 14 किलोमीटर दूर जावं लागते. असं असं म्हणूनच नसन नेलं तुले. हो, तर ऑटोने 1 घंटा लागते म्हणे, आणि बाईक राहिली तर मग लवकर जाणं होते, पण ट्रॅफिक बी राहते ना शहरात. हो हो, तर तेच म्हणून राहिले रिंकू, लवकर लवकर स्वयंपाक बनवतो म्हणते, जेवण खावण करू आणि निघून जाऊ, म्हणजे लवकर जाऊ तर घुमणं फिरणं होईन बा असं. नाही तर मग घरीच टाईम करू आपण. हा घरूनच आपण उशिरा जाऊ तर कधी जाऊ, कधी पोहोचू आणि कधी दर्शन करू, आणि गर्दी राहते म्हणते. हा मग गर्दीत लाईनी वाईनीत लागा लागलं तर काय करतं? अमाय हो गड्या, चांगल्यानं पाहायला नाही भेटणार मग. हा चाल मग बबिता, लवकर लवकर कामं करून आणि चाललो जाऊ मग जेवण करून, नाही तर डब्बा घेऊन जाऊ आपण. हा तिथं जाऊन जेवण करू मस्त, डब्बा इथं नेऊ शकतो व शांताबाई. हो हो, तसं करू, नाही तर रिंकूला स्वयंपाक बनवायला लावतो आणि करू जेवण, नाही तर मग तिथंच घेऊन जाऊ डब्बा, तिथं करू जेवण. नाही तर काय मग. बाई बबिता जाय मग लवकर लवकर करू लाग काम रिंकूले. गेली होती मी, करतो म्हटलं स्वयंपाक, द्या पीठ भिजवतो. नाही म्हणते राहू द्या वहिनी, मीच करतो म्हणते काम. घरी म्हणते तुम्हालाच काम करा लागते, आता माझ्या घरी आल्या तर मी बनवतो म्हणते स्वयंपाक, तुम्ही आराम करा. अजून घरी गेल्यावर तुम्हालाच करा लागन म्हणते सगळे काम, तर तुम्ही आता आराम करून घ्या म्हणते 4-5 दिवस. <laughs> 4-5 दिवस आराम केल्यानं ठोकर थोडी होईन म्हणा मी. हा जेवढीची तेवढीच राहणार आहे ना, कर काम घे मग लवकर लवकर काम करू आणि चाललो जाऊ. नाही तर काय मग.
गण्या जेवण कर ना. हा बेसन भात बनवलं, जेवण करून घे. मी नाही बाबा, मला नाही जेवण करायचं आहे, मला आईजवळ नेऊन द्या तुम्ही. कालपासून खोटे बोलून राहिले, आता येते आई, मग येते आई, आई येऊनच तर नाही राहिली. मला जावाच आहे आईजवळ ना आजीजवळ. मी जेवणच नाही करत, मी उपाशीच राहतो, नेऊन द्या मला लवकर. येते ना आज संध्याकाळपर्यंत येते. घे बरं जेवण कर, जेवण कर, मग आपण घुमाले जाऊ ना. हा घुमाले नेईन मी.
आजीला येऊ द्या ना घरी, मी आजी संगही नाही बोलत, आई संगही नाही बोलत, कट्टीच करतो ना मी दोघी संग. मला नेलं नाही त्यानं. अरे तर शाळा आहे ना बाबू, आ उद्यापासून शाळा नाही आहे काय? शाळेत जावं लागते, अभ्यास करा लागते. हा पहिला नंबर नाही आला पाहिजे का ह्या वर्षी? अभ्यास कर मस्त. घुमणं फिरणं उन्हाळ्यात, आ उन्हाळ्यात जाऊन आपण घुमाले आत्याच्या गावाले, मामाजीच्या गावाले. हा राहायचो मग एक महिना राहायचो आत्याच्या घरी. मी नेऊन देईन ना आत्याच्या घरी सुट्या लागल्यावर. हा मग राहायचो 2-3 महिने राहायचो. तसेच म्हणता तुम्ही, नेऊन नाही देत मले. मस्त घुमून राहिल्या तिघी जणी, लहान आजी बी गेली. जाऊ दे ना, गेल्या तर गेल्या. हा त्यानं नेलं नाही ना तुले, मग आपणही नाही नेऊ. हा दादा तू मी लहान दादा, हा आपणही चौघ जण जाऊ मग. हा त्याला नेऊ नाही आपण. घे कर बरं आता जेवण कर. बाबा आई संग बोलायचं आहे, फोन लावा. आई संग बोलायचं आहे मले, लावा बरं आजीले फोन लावा, आजी संगही बोलतो मी. फोन लावून द्या मग मी जेवण करन. बरं बरं ठीक आहे, फोन लावतो, बोलून घे. आई संगही बोलून घे आणि आजी संगही बोल. हा लावा मग फोन.
हॅलो, हा बोला, काय करून राहिले?
बबिता ह्या बोलतो म्हणते गण्या, बोलून घे याच्या संग.
काय म्हणते गण्या? द्या ना, द्या त्याच्याजवळ फोन.
काय म्हणणार आहे, न्यायला पाहिजे होतं त्याले. हा कालपासून आईनं नेलं नाही, आजीनं नेलं नाही, मग मी आता बोलत नाही, आजी संग नाही बोलत, आई संग नाही बोलत, कट्टी करतो मी. हा असं चालू आहे आता त्याचं. न्यायला पाहिजे होतं, समजत नाही काय?
अव म्हटलं होतं मी आईले चला बा घेऊन, तर नाही म्हणे, 15-20 दिवसाच्या पहिले सुट्ट्या झाल्या म्हणे दिवाळीच्या, न अजून त्याले सुट्ट्या पाडतं काय म्हणे शाळेत.
काय होते मग? हा 5-6 दिवस सुट्या पडल्या असत्या तर काय झालं असतं? किती मॅड करून राहिला तो, जेवण नाही करत, झोपत नाही, शाळेत नाही जाणार म्हणते, उद्यापासून जातच नाही म्हणते मी, मले आत्याच्याच गावाला जायचं आहे म्हणते. बाबा द्या ना फोन, बोलतो मी आई संग. घे बबिता बोलून घे. <laughs>
काय झालं बाबू, काहून रडून राहिला मग, काय झालं?
आई मला काहून नाही नेलं तुमच्या संग? तुम्ही चालल्या गेल्या, लक्ष्मीले नेलं आणि मला नाही नेलं.
ये जो ना मा बाबा संग ये जो तो. हा येते बाबा, ये जो.
बाबा तर नाही म्हणून राहिले, उन्हाळ्यात जाऊ म्हणते आत्याच्या गावाले. त्याले तर म्हणून राहिलो मी, चला बाबा चला बाबा, नाही म्हणते आई. म्हण नाही बाबाले आत्याच्या गावाले या म्हणून.
या हो या, तुम्ही बी या, या बरं गण्याले घेऊन आणा त्याले, मग आपण घुमाले जाऊ.
बाबा चला आता, आई बोलावून राहिली, जाऊ आपण.
काय हो जेवण करते का नाही करत या?
कुठं करूनच तर नाही राहिला, जेवणच नाही करत म्हणते मी.
काहून?
गमून नाही राहिलं ना त्याले, नेलं नाही तर.
हा काय काय बनवलं मग आज स्वयंपाकात?
आज काही नाही, बेसन भातच बनवला आम्ही. काय बनवन?
फक्त बेसन ना भात अन पोळ्या बनवायला पाहिजे होत्या दोन चार.
रात्रीच्या 3 पोळ्या होत्या, तर एक पोळी बाबानं खाल्ली, एक पोळी मी न खाल्ली आणि एक गण्यासाठी ठेवली आम्ही.
हा काय करत जा मग, वेळेवर जेवण करत जा, वेळेवर स्वयंपाक करत जा. येतो आम्ही 2-4 दिवसात येतो.
2-4 दिवस म्हणताय?
2-4 दिवस नाही रे, येतो ना मी, उद्याच येतो.
हा आई ये मग.
ठेवू मग फोन आणि आता जेवण करून घ्या.
हा आई करतो.
रिंकूताई, आई म्हणते कितीक वेळ आहे निघाले? जाऊ ना वहिनी, आता जेवण खावण झालं आपलं, आता तयारी करा आणि निघू मग. अन तयारी काय आमची झालीच आहे, तुम्ही करून घ्या ना तयारी. हो बाई रिंकू, आमची तयारी तर झालीच आहे, करून घे ना तू तयारी. कोणती साडी घालतं, काय घालतं, काय हेच घालतं तर हा तयारी कर, निघून जाऊ मग लवकर. घुमणं झालं पाहिजे ना आपलं. आणि ऑटोत जाऊ म्हणतं तर ऑटोही पाहा लागन. ऑटो काय मावशी, ऑटोचं टेन्शन नाही आहे, चालूच राहते. बरं बरं कर मग तयारी, चाललो जाऊ. करतो ना लवकर तयारी करतो, तयारी करायला काही टाइम नाही लागत, 5 मिनिटात तर होती मग तयारी. कर मग लवकर निघून जाऊ. एक तर थंडीचे दिवस आहे, हा तिकून लवकर आलो पाहिजे ना, हा नाही तर मग संध्याकाळी थंडी लागन. अन तरी इकडे जास्त थंडी नाही आहे, आपल्या गावात तर लई थंडी आहे, शहरानं जास्त थंडी नाही लागत. हो हे प्रदूषणच्या यानं हा गरम गरम लागते, नाही तर आपल्या गावात संध्याकाळी हा घराच्या बाहेर निघायची इच्छा नाही होत. हा आणि इकडे तर काहीच नाही वाटत. हो प्रदूषणच्या यानं गरम लागते. आणि आपल्या गावात ओलिताचे वावर आहे आणि जंगलाचा एरिया आहे, त्याच्यानं थंडी लागते. नाही तर काय मग, घ्या मग करा लवकर तयारी, गोष्टी काय होतच राहते. आणि शांताबाई काय करून राहिली तिकडे? आहे नाही, बाहेर आहे, लक्ष्मीले आणि परीले पाहून राहिले. असं असं चला तर मग बाई रिंकू. होय चलाच, नाही तर काय मग, चला ना मग चाललो जो. आणि यायच्यासाठी पाण्याच्या बॉटला घेऊन घे ना, नाही तर मग वेळेवर पाणी पाहिजे आणि हे पाहिजे आणि ते पाहिजे. हा पाण्याच्या बॉटला घेऊन घे दोन संग, लेकरं असल्यावर पाहिजेच. घेतल्या ना शांताबाई, घेतल्या, माझ्याजवळ आहे. बरं बरं चला मग. चला मग मित्रांनो, आम्ही आज चाललो घुमाले कोराडी माता मंदिर, महालक्ष्मी जगदंबा देवी. चला मग तुम्ही आमच्या बरोबर. बापरे शांताबाई, मंदिर होय का काय होय हे? पाय ना किती मोठं मंदिर आहे, लय मोठं आहे, अंदरून तर लय मोठं असन. हो मावशी, आता पाहिजे ना तू किती मोठं मंदिर आहे तर पाहतच राहायचं, इकडे पाहू का तिकडे पाहू. हा बोर नाही होशील तू आता. हाव ना, आणि लोक पाय बरं किती लोक आहे, गाड्या अन घोड्या, काय गर्दी राहते बापा ह्या मंदिरात. हो ना, तरी तर जमतेम सुरुवातच आहे, नंतर तर लय गर्दी असन मग. हो आई, राहतेच ना गर्दी, कधी येतो गर्दीत दिसन तुले. फेमस मंदिर आहे ना हे नागपूरमध्ये, लय फेमस मंदिर आहे आणि लय दूर दूरचे लोक येते या मंदिरात. येतच असन ना बाई, येतच असन ना. हा पाहूनच पाय बरं किती मोठं मंदिर आहे. हा पाहण्यालायकच आहे ना, मग काहून नाही येणार.
पाहण्यालायक काय, पाहण्यालायकच आहे आई हे मंदिर. आणि ह्या मंदिराचं विशेष म्हणजे माता जगदंबा देवी दिवसातून तीन रूपं घेते. सकाळी लहान पोरीचं रूप आणि दुपारी बाईचं रूप आणि संध्याकाळी म्हाताराबाईचं रूप, आजीबाईचं रूप धारण करते. हा काय हो, म्हणजे तीन रूपं धारण करते अपने आपच? हो आई, आपोआपच. सकाळी दर्शनाला जान तर तुम्हाला लहान मुलीचं रूप दिसन आणि दुपारी जान तर तोच चेहरा तुम्हाला बाईसारखा दिसन आणि संध्याकाळी जान तुम्हाला तर तोच चेहरा तुम्हाला आजीबाईसारखा दिसन. असे तीन रूपं धारण करते. हा काय, मी तर पहिल्यांदाच ऐकून राहिली बा तुया तोंडातून. हा, नाही तर मला आजपर्यंत माहीत नाही होतं आई. पण खरं आहे ना, खरंच आहे, ह्या मंदिरात खरंच तीन रूपं धारण करते ना माता जगदंबा. पाहून घेजो नाही तर डोळ्यानं. करतच असन बाई, हा करतच असन ना, त्याच्यानं तर लोक पाहायलाच येते एवढ्या दुरून. आणि काही असन ना चमत्कारी देवी. चला मग आता आम्ही पोचलो कोराडी माता मंदिर, श्री महालक्ष्मी जगदंबा. आता करू बा दर्शन. आणि ह्या मंदिराबद्दल तर जास्त काही माहीत नाही मला, कसं आहे काय आहे, पहिल्यांदा आली, आता पाहू. आणि ह्या मंदिरात कोण कोण आले कमेंट करून सांगा बरं. हां, कोण कोण आले आहे दर्शनाला आणि कोण कोण नाही आले तेही सांगा. नसन आले तर तुम्ही कधी नागपूरला यान तर या मग तुम्ही बी या मंदिरात. चला मग आता खूप वेळ झाला, आता मी आज जातो, दर्शन करतो आणि या पुढचा भाग उद्या पाहू. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, उद्या भेटू मस्त नवीन भागात. धन्यवाद.